किती कष्ट करायचं किती मेहनत करून आम्ही जगाचं तुम्ही एस टीतला डायव्हर असेल कंपनीतला कामगार असेल असणारी का महिला असणार अध्यक्ष महोदय या सगळ्या शेवटच्या टप्प्यात काम करणाऱ्या माणसाला आम्ही काय देतो आम्ही मागितलं काय आणि आम्ही देतो काय याचं खरं तर चिंतन मंथन होणं फार गरजेचं आहे अधिक मेहनत करायची आणि पैसा काहीच भेटायचा नाही अध्यक्ष महोदय यावर कुठेतरी सगळ्या पक्षांना हा विचार केला पाहिजे का शेतात काम करणारा मजूर मार मार थकून काम करतं त्याला हप्त्याचा एखादा बोनस तरी देतो का आपण अध्यक्ष महोदय त्या शेतामध्ये शेतकरी काम करून अपघातानं मरण पावलं तर पैसे मिळतं त्याला अपघाताचा निधी मिळतं पण मजूर जेव्हा काम करतं अध्यक्ष महोदय त्या मजुराला आपण एक खडकूसुद्धा देत नाही शेतमजुरासाठी एकही योजना नाही अधिक काम करणारा वर्ग आहे तुम्ही सत्तेचाळीसच्या डिग्रीमध्ये अंशामध्ये काम करत असताना अध्यक्ष महोदय हरणाची पाठ काळी होत आणि अशा वेळेस काम करणारे त्या मजुराला काय दिलं आम्ही म्हणजे काम न करणारा घरी बसणाऱ्याला योजना भेटणार आणि कष्ट करणाऱ्याला काय देणार आहे तुम्ही अध्यक्ष महोदय यामुळे जो असंतोष आणि निराशा जे येत आहे श्रम मूल्यच जर आम्ही खतम केलं श्रमच शिल्लक ठेवलं नाही काम करणाऱ्यासाठी काही ठेवलंच नसेल तर काम करणार कोण अध्यक्ष महोदय त्या पंचेचाळीस मजल्याच्या बिल्डिंगवर काम करणाऱ्या मजुराची छाती मोजली पाहिजे ना अध्यक्ष त्याच्यासाठी काय आमच्याकडे अध्यक्ष महोदय आणि मग या सगळ्या याच्यामध्ये अतिशय जोखीम घेणाऱ्यासाठी आमच्याकडे खडकू द्यायला व्यवस्था नाहीये आणि मात्र आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय का नको त्या योजना न मागणाऱ्या योजना आम्ही जाहीर करतो याचं दुःख आहे अध्यक्ष महोदय तुपाशी जगणारे लोक आणि उपाशी राहणारे लोक आम्ही सगळेजण तुपाशी जगणारे लोक आहे रोज खाण्यात आम्हाला चार दिवसानं तूप पाहिजे आणि त्याच्यासाठी बोनस आहे अध्यक्ष महोदय तो बिमार पडला तर त्याची अवस्था आहे आणि कष्ट करून उपाशीसाठी पाच लाख फक्त मला हे समजत नाही अध्यक्ष महोदय या दोन्ही पक्षाने कुठलाही पक्ष असू द्या इथं व्यवस्था काय निर्माण केली मस्जिद ख मुस्लिम खत्रेमय हिंदू खत्रे मे इथं ओबीसी आणि मराठा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला अध्यक्ष महोदय पण खरा वाद आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय दे। या देशामध्ये दे विषमता का वाढते अध्यक्ष महोदय का त्याच कारण असं आहे अध्यक्ष महोदय का बेमानीनं पैसा कमावणारे लोक आणि कष्ट करून उपाशी राहणारे लोक प्रचंड मेहनत करायची अध्यक्ष महोदय हाती काही सापडायचं नाही आणि बेमानीनं लागन तेवढा पैसा एका गोदरेज जोड तीन हजार एक्कर जमीन आहे मुंबईमध्ये कोई बोलायला तयार नाही आहे इथं पाय आवरून आम्ही घरात झोपाली हो अवस्था आहे याकडे कोण लक्ष देणार आहे आमचा गरीब जेव्हा शाळेत जातो त्याची अवस्था काय आमचा गरीब जेव्हा हॉस्पिटल मध्ये जात अध्यक्ष महोदय त्याची अवस्था काय हे निवडणुकीचे मुद्दे होऊ शकत नाही पण मराठा आणि कुंभी हे निवडणुकीचे मुद्दे होऊ शकत अध्यक्ष महोदय खरा गरीब खरा कष्टकरी माग हो पडतय अध्यक्ष महोदय इंडियन रिसर्च काउन्सिल इकॉनॉमिकचा अहवाल अध्यक्ष महोदय किंवा काँग्रेसचं सरकार होत आणि आता भाजपचा आहे सन दोन हजार ते दोन हजार सतराच्या यामध्ये देशातल्या शेतकऱ्यांचं मिनी म्हणत अध्यक्ष महोदय सतरा दोन हजार ते दोन हजार दो सतरा सतरा वर्षामध्ये अध्यक्ष महोदय पंचेचाळीस लाख कोटीच नुकसान शेतकऱ्याचं झालं पंचेचाळीस लाख कोटीच हे माझ्याकडे नाही आहे जे व्यवस्था भाजप सरकारमध्ये आहे ती काँग्रेसमध्ये होती हे बदलत नाही आणि अध्यक्ष महोदय इंग्रजांनी दोनशे वर्षात जेवढं लुटलं नाही तेवढं सतरा वर्षामध्ये बाजार आणि मोठ्या उद्योगपतीने लुटलं शेतकऱ्या लूट कोणाची होते अध्यक्ष महोदय जो कमजोर है जंगलामध्ये शिकार कोण करतय वाक करतय आणि इथं शिकार कोण करतय तर मग आमच्या सारखे काही लोकप्रतिनिधी असेल काही उद्योगपती असेल काही अधिकारी असेल ज्याला चार चार लाख रुपये पगार असत त्याच्या हातून भ्रष्टाचार होताना दिसत आणि कोणाच्या हातातले पैसे घेतो अध्यक्ष महोदय जो आठ तास काम करतय त्याच्या खिशात हात घालणारी अवलाद आहे अध्यक्ष महोदय ही लूट थांबली पाहिजे तुम्ही किती देता याच्यापेक्षा लुटलं किती ते महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय साधा अठ्ठेचाळीस तासाच्या आमच्या हरिभाऊ पिंपळेनं सांगितलं अठ्ठेचाळीस तासाच्या आज जर डीपी दुरुस्त करून दिली नाही मला खरे मर्द असन तर सांगा अठ्ठेचाळीस तासाच्या आज डीपी दुरुस्त होते अध्यक्ष महोदय ग्रामीण भागातली नितीन भाऊ तुम्ही विद्युत ऊर्जा मंत्री होते है? होते एक कारवाई नाही अध्यक्ष महोदय एक काकोळा टाकला तर अर्ध्या तासात कारवाई होते आमचा नियम आहे ना आम्ही कायदा केला ना अध्यक्ष महोदय का अठ्ठेचाळीस तासाच्या वरते जर डीपी लावली तर त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली पाहिजे एक एक कारवाई सांगा महाराष्ट्रात कोई मर्द नाही बचा अशा व्यवस्थेच्या विरोधात लढणार कोण अध्यक्ष मोदय आपण आता केंद्र सरकारनं अध्यक्ष मोदय हो शंभर शंभर कोटीहून अधिक कर्ज असणाऱ्या दोनशे चौसष्ट कंपन्याचं एक लाख तेवीस हजार चारशे बत्तीस कोटी माफ केले कुठे बोंब नाही आहे कुठेच बोंब नाही आणि आमच्यासाठी ह्या तुटपुंजा योजना आणतोय दुर्लक्ष करण्याचं काम करतोय अध्यक्ष महोदय शंभर कोटीहून अधिक कर्ज असलेल्या कंपन्या कोणाच्या आहे कोणाला त्यांनी हे केलं हे तर आम्ही हद आहे उद्धव साहेब जेव्हा मंत्री महोदय होते तेव्हा एकशे शहाण्णव दिवसाची सवलत आपण टोल फ्रीला दिला पत्करावाल्याला एकशे शहाण्णव कारण कोरोना काळात उत्पन्नाची घट झाली म्हणून गरीब आहे ना हे टोलवाले एवढ्या गरीब लोक एकशे शहाण्णव एका दिवसाला एक कोटीच उत्पन्न आहे एकशे शहाण्णव कोटी माफ केला आम्ही अरे कोरोना काळात कोणाला बदला दिला आपण उद्योग उद्योगधंदे थंडे पडले सगळ्यांनाच नुकसान झाला पण काय मेहरबान सरकार आहे एक तुम्ही एकशे शहाण्णव दिवसाची सवलत देऊन दिली आम्ही बोंबलून बोंबलून थकून जातो पण तुम्हाला तुम्ही आम्हाला काही देण्याचा विचार करत नाही अध्यक्ष आता विजयभाऊनं मार भाषण केलं हमी भाव द्या हमी भाव द्या स्वामीनाथन तुम्ही दोन हजार चार मध्ये स्थापित केला दोन हजार सहा मध्ये पूर्ण केला काँग्रेसमध्ये ही मर्दांगी का नाही आली का बरं मान्य केलं नाही तुम्ही स्वामीनाथन अरे या देशामध्ये कर्मचारी अधिकाराचा सातवा वेतन आयोग मान्य केलं आपण एकापासून तर सात पर्यंत केले आता आठवा वाईक मान्य करण्याची तुमची तयारी आहे आमचा स्वामीनाथन धूळखात का, स्वामी का पडला हा काँग्रेसवाल्यांसाठी मला सवाल आहे अध्यक्ष महोदय दोन हजार तीन मध्ये धानाच हो, राज्य सरकारनं शिफारस केली आठशे पन्नास रुपयाची दोन हजार तीन मध्ये हमी भावचं बोलतोय जे आमचे विजय भाऊ बोलत होते त्याच्याबद्दल बोलतोय आठशे पन्नास रुपये केंद्राने किती भाव केले पंधरा टक्के नफा धरून भाव भेटत नाही जाधव साहेब पंधरा टक्के नफा नाही लॉस मध्ये विकावं लागतो आम्हाला हे काँग्रेसमध्ये होतं भाजपमध्ये तेच होत आहे बदललं काय तुम्ही कुठे गेले तुमची मर्दांगी अध्यक्ष महोदय आठशे पन्नास राज्यानं शिफारस केली दोन हजार तीन मध्ये आणि केंद्राने जाहीर केले तीनशे साठ पाचशे रुपयाची तफावत पंधरा टक्के नफा धरून भाव कुठं भेटला अध्यक्ष महोदय घाट्यात विकावं लागतं हेच धानाचं आहे तुरीमध्ये तेच झालं तेराशे रुपये कमी भावना अध्यक्ष मोदय मध्ये दोन हजार तीन चे वाचून दाखवतोय अध्यक्ष मोदय अठराशे एकोणसत्तर राज्यानं शिफारस केली अठराशे एकोणसत्तर भाव पंधरा टक्के नफ्यानं भेटले पाहिजे पंधरा टक्के नफा जर माझ्या शेतकऱ्याला भेटायचा असेल तर अध्यक्ष महोदय केंद्रानं हमी भाव जाहीर करताना अठराशे एकोणसत्तर भेटले पाहिजे पण केंद्रानं जाहीर केलं जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं आणि तेव्हा त्यांनी जाहीर केलं पाचशे रुपये तेराशे रुपयाचा घाटा एका क्विंटल माग आहे तुम्ही सहा हजार देता म्हणता लुटता किती तुमच्या बजेटमध्ये आमच्यासाठी ठेवलं किती टाटा बाटा वाटा कुठं आहे ते गाणं आमच्या विदर्भातलं एका कवीनं लिहिलं होतं टाटा बाटा सांगा आमचा वाटा कुठं आहे वाटा कुठे अध्यक्ष मोदय तीन लाख अधिकारी कर्मचाऱ्यासाठी तीन लाख कोटी खर्च करतो वीस हजार कर्मचाऱ्यासाठी वीस हजार कर्मचाऱ्यासाठी आणि आमच्यासाठी आम्ही तुम्ही फक्त पंचेचाळीस हजार कोटी दिले तुम्ही या योजना वाचून दाखवले ना अध्यक्ष महोदय नमो शेतकरी पीक विमा गोपीनाथ मुंडे अपघात योजना महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी नानाजी देशमुख योजना सो बाळासाहेब ठाकरे कृषी सिंचन प्रकल्प शेती ऊर्जा पंचेचाळीस पण तीस हजार कोटी पकडा आज चार पाच कोटी शेतकऱ्यासाठी तुम्ही पंचवीस हजार कोटी बजेटमध्ये ठेवताय आणि वीस लाख कर्मचाऱ्यासाठी तुम्ही तीन लाख कोटी ठेवते त्या अपंगाला पाच टक्के कर्ज आम्ही तो निधी ठेवला पाहिजे तुम्ही देतच नाही आहे एक हजार कोटी ठेवले कायदा काय म्हणतं बजेटच्या पाच टक्के खर्च दिव्यांगांसाठी झाला पाहिजे पंचवीस हजार कोटी भेटले पाहिजे नाही देत अध्यक्ष महोदय आता आता केंद्र सरकारनं अध्यक्ष महोदय शेवटचे भाव असतो अध्यक्ष महोदय काँग्रेसच्या राज्यात तेच होतं आणि बीजेपीचे राज्य राज्यात सुद्धा तेच आहे काही वेगळं नाही आहे आणि मला लोक अपक्ष याच्यात निवडून देत का तू बोलला तरी पाहिजे कारण सगळे पक्षासाठी बोलतोय मला तर शेतकऱ्यासाठी बोलावं लागेल आणि म्हणून दोन हजार बावीस मध्ये दोन हजार एकवीस बावीस सांगतोय दोन हजार बावीस तेवीस भावच जाहीर केले नाही दोन हजार एकवीस मध्ये चार हजार एकोणीसच्या भावाची शिफारस केली धानाची चार हजार पंधरा टक्के नफा धरू भास्करराव तुमच्या भागात धान होते आणि इकडे गडचिरोलीला होते सगळे कोकणी लोक आहे बिचारे सगळे शेतकरी आहे प्रचंड मेहनत करत आहे डोंगाभर पाणी जेव्हा पाय जमिनीत जातं तेव्हा ते धान उत्पादन आहे चार हजार एकोणीस केंद्राने जाहीर काय केलंय एकोणीस चाळीस एकोणीसशे चाळीस कितीचा फरक आहे दोन आहे अध्यक्ष महोदय आता तुरीचे भाव सहा हजार सातशे पन्नास आणि केंद्राने जाहीर केले पाच हजार सतराशे रुपयाचा फरक आहे अध्यक्ष महोदय एका क्विंटल माग सतराशे एका एकरामध्ये दहा क्विंटल तूर पकडली तर आम्ही जर पकडलं अध्यक्ष महोदय तर वीस हजाराचं नुकसान झालं सहा हजार तुम्ही सन्मान निधी का देत आहे काय गरज आहे आहे किती लुटाचं तुम्ही लाज वाटत नाही असा शब्द वापरता येत नाही पण मला लाज वाटते ना अध्यक्ष महोदय त्याचं काय अध्यक्ष महोदय सोयाबीनच सहा हजार दोनशे चौतीस दोन हजार एकवीस मध्ये राज्य सरकारनं शिफारस केली मेहनी केली अध्यक्ष महोदय सहा हजार दोनशे चौतीस आणि केंद्राने जाहीर केले तीन हजार नऊशे पन्नास तीन हजाराचा फरक आहे सोयाबीनचा सोयाबीनचं तर अध्यक्ष महोदय आम्ही जेव्हा दोन हजार एकवीस ला आम्ही जेव्हा आयात शुल्क पस्तीस टक्के लावलं तेव्हा आमच्या मे महिन्यात सोयाबीनले भाव होतं आठ हजार एकशे पन्नास ते आमचे विजय म्हणत होते का भाव भाव वाढले सहा टक्क्यां वाढले नाही कमी झाले अध्यक्ष महोदय मे महिन्यात आठ हजार एकशे पन्नास तेव्हा तेल तेलावर आयात कर लावला होता आपण पस्तीस टक्के आणि जसा आयात कर कमी केला अध्यक्ष महोदय तसे भाव झाले मे महिन्यात दोन हजार चोवीस मध्ये चार हजार सहा आम्ही तेल आयात केलं भाव पाळण्याचं षडयंत्र आखलं खाण्याचा विचार झाला पिकून आल्यावर तलवार चालवण्याचं काम के केलं सरकारनं आम्ही चूप बसतो कारण आम्हाला तिकीट पाहिजे तिकीट न दिली तर आम्ही निवडून येत नाही पण तो मत मारणारा हे पाहत नाही त्याच्या जेव्हा डोक्यात हे येईन ना तेव्हा तिकीट नाही देणार दणके देणार अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे बाजारपेठातल्या कांद्याचं भाव आता कांद्याचं काय केलं अध्यक्ष महोदय नाफेडनं कांदा खरेदी केला अर्धा अधिक चौकशी करा नाफेडनं ना अर्धा अधिक कांदा हा व्यापाराचा खरेदी केला अध्यक्ष महोदय काय परिणाम झाले अध्यक्ष महोदय म्हणजे नाफेड घुसलं भाव समांतर ठेवण्यासाठी भाव कमी नाही झाले पाहिजे म्हणून ना नाफेडनं हस्तक्षेप केला पण परिणाम उलटे झाले अध्यक्ष महोदय नाफेडचा कांदा देशाअंतर्गतच्या बाजारपेठमध्ये विकला तेव्हा निर्यात बंदीमुळे नाफेडच्या नाफेडमुळे बाजार पडला बाजार वाळाले पाहिजे नाफेडनं पाळला तो नाफेडणं प्रचंड भ्रष्टाचार शेतकऱ्याचा कांदा राहिला व्यापाऱ्याचा कांदा आपण घेतला आणि मग तुमचं खासदार पडले तिकडे अध्यक्ष महोदय यावेळी आनंद वाटला का शेतकऱ्याच्या विषयावर शेतकरी मत मारायला सुरुवात झाली अब बायगी मजा आता हिरवा निळा भगवाने भाव काय दिले सांग दिले नसन तर नका मारू मत नाही देणे का मत उचको बाजार भावापेक्षा नाफेड कमी भावानं ना भाव, भाव, भाव देतो अध्यक्ष महोदय बाजार भाव कुठं कांद्याचे ना आम्ही काय भाव देतो म्हणजे नाफेडले हस्तक्षेप करायला सांगितलं नाफेडच जर कमी भाव देत असन तर अध्यक्ष महोदय हे काही खरं नाही आहे कांदा महाबँकचं चांगला प्रस्ताव मुख्यमंत्री महोदयाला आम्ही दिला होता त्याची सुरुवात झाली पण त्याची अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही अध्यक्ष महोदय भाजीपाला आणि कांदा जे काही आहे याच्यावर एक धोरण आणलं पाहिजे अध्यक्ष नाही मी थोडंसं बोलतोय दोन तीन मिनिट आम्ही दोघं जण आहे राजकुमार जे येतो इंकिया बी मेरको दे दो थोडसा परत अध्यक्ष महोदय काय हा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीत किंवा भाजीपाला आता थोडेसे भाव जर वाढले अध्यक्ष महोदय एखाद्या तुम्ही सांगा सिमेंटचे भाव वाढले नाही का अध्यक्ष महोदय वाढले ना भाव लोखंडाचे भाव वाढले कुठे बोंबा बोम होत मग आमचे आम्ही जे पिकवतो त्याचे भाव वाढल्यावर लगेच त्याच्यावर नियंत्रण आणण्याचा तुमचा जो प्रयत्न होतो ना ही खरी हरामी आहे आणि ही हरामी थांबली पाहिजे अध्यक्ष महोदय याच्यामुळं अध्यक्ष महोदय तुम्हाला अध्यक्ष महोदय डिक्शनरीच्या बाहेरच्या मनात शेतकरी अध्यक्ष महोदय यांचं यांचा अभिनय अभिमन्यू पवार म्हणतोय का शेतकऱ्याच्या बाजूने बोलू नका आणि तो शब्द वापरला तर शेतकऱ्यांना मत देणार नाही लक्षात घ्या हे तुमचा रेकॉर्ड वर घ्या तुम्ही याच्यावर नका घेऊ पण याच्या भागातला शेतकरी रेकॉर्ड वर घेतल्याशिवाय राहणार नाही मी त्याच्या प्रचार विरोधात प्रचार केल्याशिवाय राहणार नाही अध्यक्ष महोदय तिकून आम्ही तुम्ही काय सांगितलं जोर धंदा करा म्हणजे काय म्हणता गाय घ्या अधिक काय म्हणते म्हशी घ्या किंवा कोंबड्या पाळा बकऱ्या पाळा आता दुधाचे भाव पडले आम्ही पाच रुपये अनुदान दिलं अध्यक्ष महोदय आणि दहा टन दुधाची भुकटी आम्ही आयात केली हे काय प्रकार आहे एक पहिले आपण एका हाती लाडू द्यायचा आणि दुसऱ्या हाती अशी कानपडीत मारायची का रक्तच काळायचे तुम्ही तुम्ही दहा लाख टन दूध पावडर आयात करान तर दुधाचे भाव राहणार कसे अध्यक्ष महोदय याचं काही चिंतन मंथन करणार का नाही आम्ही याच्या विरोधात बोलणार का नाही अध्यक्ष मोदय कुक्कुट पालनचा धंदा सुरू करतोय गावातले बेरोजगार बिचारी आणि त्याच्यावर एवढा कर आकारल्या जातं ग्रामपंचायत का उद्योग म्हणून तो शेतीचा जोडधंदा आहे अध्यक्ष मोदय आणि मग त्या कुक्कुटपालनवर जे कर आकारतो आपण ते आपण माफ केले पाहिजे कुक्कुटपालन मध्ये जे, जे काही गाईडलाईन भारत सरकारने दिली त्यानुसार कुठलेही व्यवसाय अध्यक्ष महत्व होत नाही सौर ऊर्जाचे नव्वद टक्के सबसिडी आपण पालन कलकन्ना आपण खरंतर दिली पाहिजे अध्यक्ष महोदय आता पाहतोय आपण क्रिकेटवाल्याला किती पैसे दिले काय जिंकून आणलंय असं वाटलं भारतच जिंकला काय भारतातली क्रिकेट टीम जिंकली भारत कुठे जिंकलाय भारतीय क्रिकेट टीम जिंकली, जिंकली। चव्हाण साहेब भारत नाही जिंकला ना पण तुम्ही तर असं दाखवलं का बस आता आपलं सगळं काही सोनंच झालं एक दुसरा प्रदेशच आपल्या ताब्यात आला किती कौतुक करताय आणि मग आम्ही सांगतोय अध्यक्ष महोदय आंतरराष्ट्रीय पंचवीस खेळाडू त्यांनी चीनच्या दोन हजार एकोणीसच्या चीनच्या नऊ खेळाडूंना सुवर्ण पदक आणले काश्य पदक आणले रौप्य पदक आणले अध्यक्ष एक माणूस केला होताच्या घरी सरपंच केला नाही म्हणजे ज्यानं भारताचं नाव उज्ज्वल केलं जिधर बम उदर हम बीजेपी झाल्यानंतर नंतर ज्या सब लोक साथ सरकार बी दवडणे लागते आहे हे काय प्रकार आहे अध्यक्ष महोदय आमचा बाप या धुऱ्याहून त्या धुऱ्यावर हजारो रण आयुष्यात काढत त्याची मोजणीच होत नाही रणाची त्याचं रण कोण कोण मोजणार आहे अध्यक्ष महोदय हे जे सुवर्ण पदक घेणार आहे माझ्या दिव्यांग बांधव अध्यक्ष महोदय दोन पाय नाही आहे तरी सुवर्ण पदक आणलेले आहे त्याच्या घरी कोणीच गेलं नाही हो असा दुजाभाव का करता अध्यक्ष महोदय आणि दुसरं शेवटचं कारण तुम्ही आता बेल वाजवणार आहे त्याच्यानं मी आवर्त घेतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय खुटा गाव आहे हिंगोलीचं तुम्हाला गंमत पा शेतकऱ्यासोबत कशी होते शेवटचं सांगतो हो अध्यक्ष महोदय एच एम कृषी खात्याचा बेजबाबदारीनं कशा पद्धतीनं सर्वे केला कशा पद्धतीनं पैसे घेऊन त्याच्या झाडाच्या मोजण्या केल्या जाते सीताफळाचं लक्ष्मण यो योगाजी लक्ष्मण खंदारे नावाचा शेतकरी आहे यांना थोडेसे पैसे दिले सीताफळ त्याचं बाराशे फूट उंचीचं सीताफळाचं झाड याच्यात बाराशे फूट म्हणजे त्यानं कुठलं आणलं काय माहिती स्वप्नातलंच झाड दिसतं मला तर हे अध्यक्ष मोदी बाराशे फूट ज्यानं पैसे दिले नाही त्याचं सहा वर्षाचं झाड एकही फूट दाखवलं नाही ए, हे जे हे काही आम्ही सातवा वेतन आयोग दिल्यानंतर जे काही अधिकारी कर्मचाऱ्याचा जो भोग आम्हाला भोगावं लागतं याच्यावर बरं ह्या सभागृहात भाषण किती काही करा कोणी लिहित नाही कोणी वाचत नाही मंत्री त्याच्यावर पाहत नाही खड्डे पडो का खड्ड्यात मंत्री जाओ काही संबंध नाही ते चाला अध्यक्ष महोदय पहिले या सभागृहाचा धाक होता अध्यक्ष महोदय इथं बोललं म्हणजे ते यंत्रणा खालची धावत होती आता आम्ही धावतो यंत्रणा धावत नाही हा म्हणजे तुम्ही तुम्ही तालिका अध्यक्ष आहे त्या पंढरपूरच्या बाजूने आले थोडस विठ्ठलाचं उग्र रूप दाखवा ना तुम्ही काळा कुठेतरी काही अध्यक्ष महोदय ते उमेदच्या बचत गटाचे लोक इथं आलेले आहे त्यांचं इतकं वर्षाचं काम आहे गाव फेरी करतं वगैरे बांधणी बेरोजगारी संधी उपलब्ध करून देण्यात याव्या त्यांच्या बाबतीत पण आपण विचार केला पाहिजे अध्यक्ष महोदय आणि पत्रकार मध्ये लोक भेटले म्हणजे बच्चू भाऊ तुम्ही एवढं बोलता तर पत्रकाराचं तर इतके वाक्य आहे ते कॅमेऱ्या पगारच नाही भेटत हो हे जे मीडियावाले आहे ना जिथून ते ब्रेकिंग न्यूज दाखवते त्यांना किमान एक लाख रुपये महिना पडतं आणि कॅमेऱ्यावाल्याला पंधरा हजार जो पुढे देश को बताते कोता अन्याय होता शेवटच्या घटकातल्या माणसालेच कापल्या जातं इथं बडी त्याचा कानपिढी अध्यक्ष मध्ये ह्या पत्रकारासाठी सुद्धा आपण एक निर्णय घेतला पाहिजे एन आर एच एम अंतर्गत जे डॉक्टर काम करतात त्यांना पाच लाख रुपये महिना आहे आणि रेग्युलर जे डॉक्टर काम करत त्याला पंच्याहत्तर हजार रुपये महिना आहे कस काम करणार आहे अध्यक्ष महोदय कशी अवस्था होणार आहे म्हणजे एकाच ठिकाणी एकाच हॉस्पिटलमध्ये काम करा एन आर एच एम जेव्हा काम करत असाल तर पाच लाख आणि एकूण तुम्ही रेग्युलर काम करून पंच्याहत्तर हजार या सगळा मला वाटतं विरोधाभास आहे अध्यक्ष महोदय मला अपेक्षा आहे सगळ्या सरकारकडून आणि काँग्रेसवाले आज बोलले तर बरं वाटलं विजयभाऊ शेतकऱ्यावर बोलत होते हमी भावावर बोलत होते पण जेव्हा सरकार असतं तेव्हा ते विसरूनच जाते त्याच्यावर बोलत का नाही म्हणून त्यांच्याकडून अपेक्षा आहे का बरं वाटलं आता का त्यांनी हमी भावावर बोललो म्हणजे उद्या आम्ही ते राखून ठेवन आणि ते सत्तेत आले तर सांगन त्यांना का तुम्ही सत्ता नव्हती तर शेतकऱ्याचा पुडका आला होता आता सत्ता आली तर मग आता हा पुडका जाऊ नका देऊ एवढ्या सगळ्या पक्षाकडून अपेक्षा करतो